सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, सर्वांना स्वागत आहे आपल्या Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो दाभोळमध्ये. दाभोळमध्ये श्री चंडिका देवीचं स्वयंभू मंदिर आहे. त्या मंदिराला भेट देण्यासाठी आज आपण बघूया मंदिर कसं आहे. सध्या ते मंदिर बोलतात भुयेरमध्ये मंदिर आहे. आपण बघूया, तुम्हाला पाठीत दिसत मंदिर आहे. चला दाखवतो मंदिर कसं आहे तुम्हाला. मंदिराचं प्रवेशद्वार हा. आपण आता जातो इथून. तर बघा पाण्याचा ओढा किती बाहेर आहे, खालपर्यंत जायला रस्ता आहे. चला चला चला, वाकून जावं लागतं सध्या.
बॅटरी
वाकून या.
वरती बघा वरती. बोललो ना पूर्ण दगड आहे.
इकडं बघा बॅटरी, इकडं बघ.
हा येण्याचा मार्ग आहे.
येण्याचा मार्ग आहे काय? तर खाली पाणी आहे, चालू.
बॅटऱ्या बंद करा आता, शूटिंग बिटिंग बंद करा.
मंदिराचं दर्शन केल्याच्या नंतर आपल्याला इथे गुहा दिसते बाजूला, तिथून पाणी येतंय बघा. मोठा स्तंभ आहे, स्तंभ आहे आणि पांडवांनी कोरलेली गोष्ट आहे. दिसत नाही. इथून पाणी येते या गुफेतून. पांडवांनी कोरलेली गुफा ही पाहू शकतात. ज्यावेळेस पांडव चला. इथे एक गुफा आहे पण ती सध्या बंद केलेली आहे. समोर समोर गुफा आहे ती बंद केली आहे. हे आपले शिवपिंड आहेत सर्व. हे बघा, जमुनापुरी यांची जिवंत समाधी, महापुरुष जे होते त्यांनी जिवंत समाधी ते घेतलेले होते त्यावेळेस. हे पाहू शकता तुम्ही. इकडं पिण्याच्या पाण्याची कुंड आहेत समोर. हे गुफा आहे इथं समोर एक.
इथून पुढे जायला पण रस्ता आहे. तर खाली काय गार्डन सारखं आहे थोडंसं. पुढं पण शंकराचे पिंड आहेत समोर, तिथे जाऊन येऊया का? पण पाय घसरतील सध्या तरी, शांतपणे जाऊन यावं लागेल आपल्याला. चला बघूया पुढं काय ते. त्या टॉयलेटच्या पाठी शंकराचे पिंड आहेत 2-3. बघा, हा बघा मंदिर. हे पांडवकालीन मंदिर आहे. ज्यावेळी पांडव आपले अज्ञातवासला होते त्यावेळी ते या गुफेमध्ये वास करत होते. त्यावेळेस त्यांना दृष्टांत झाला की ती इथे आहे. आणि त्यानंतर जमनापुरी म्हणून जे ऋषी होते त्यांना दृष्टांत झाला की इथं एक शिवा आहे, त्या शिवाचा जिवंत झाला आहे, ते शिवा साईडला पण तिथं मी आहे असं त्यांना दृष्टांत झालेलं आहे या मंदिराची गाणे. तर कसं वाटलं नक्की सांगा आम्हाला आवर्जून. सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.